Panvel education सोसायटीतील विद्यार्थिनीला मोबाईल भेट देण्याचा शब्द गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी दिला होता. तो आज पाळून अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत तिला मोबाईल भेट देण्यात आला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजपा नेते जयम म्हात्रे आदी मान्यवरांच्या हस्ते पनवेल एज्युकेशन सोसायटीतील सहावीच्या इयत्तेत शिकणारी विद्यार्थिनी सनम अझीज खान हिला मोबाईल फोन भेट देण्यात आला. यावेळी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, शिक्षक असीम पटेल, माधव शेवाळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.